नमस्कार दर्शकांनो, तब्बल एक आठवड्यानंतर पावसाने जोरदार हजेरी लावलेली आहे. Amravati शहरात आपण दाखल झालेलो आहेत. YashodaNagar परिसरातील चौकातील दृश्य आहे. पूरग्रस्त परिस्थितीचे दृश्य आपण पाहू शकताय. सकाळपासनं जोरदार पावसाने हजेरी लावली आहे आणि रस्त्याच्या चौकामध्ये सुद्धा पावसाची मोठी या ठिकाणी आपण असं वाटतंय की या ठिकाणी नक्कीच पूरग्रस्त वातावरण निर्माण झाले आहेत आणि Amravati जिल्ह्यामध्ये सर्वत्र जोरदार पावसाची हजेरी. यामुळेच आता एकीकडे एक आठवड्यापासनं जो तडाखा जाणवत होता त्या उन्हापासनं आता नागरिकांना दिलासा मिळाला, तर दुसरीकडे Amravati जिल्ह्यात धोधो पावसामुळे ये जा करणाऱ्या नागरिकांना सुद्धा त्रास निर्माण झालेला आहे. वाहन चालकांना याच पूरग्रस्त पाण्यावरून वाहने काढताना अतोनात त्रास होत आहे. Amravati शहरातील हे दृश्य आहेत. जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. मुख्य चौकामध्ये पूरग्रस्त दृश्य आपण पाहू शकतोय. चारही बाजूने वाहनांची मोठी गर्दी आणि भर दिवसा काळोख निर्माण झालेला आहे. भर दिवसा वाहन चालकांनी आपल्या वाहनासमोरील लाईट सुद्धा लावलेले आहेत. मोठ्या प्रमाणात Amravati जिल्ह्यात पावसाची हजेरी आणि नक्कीच या Amravati जिल्ह्यासह विदर्भात आता बळीराजा सुखावला हे मात्र तितकंच खरं.
एक आठवड्याच्या विश्रांतीनंतर Amravati जिल्ह्यात ठिकठिकाणी जोरदार पावसाने हजेरी लावली. 12 ऑगस्टच्या सकाळी अचानक पाऊस बरसला. कालांतराने पावसाने जोरदार हजेरी लावत संततधार पाऊस सर्वत्र मोठ्या प्रमाणात बरसला. Amravati शहरातील अनेक चौक साचलेल्या पावसाने जलमय झाल्याचे दिसून आले. आमच्या प्रतिनिधींनी Amravati शहरातील YashodaNagar चौकातील जलमय झालेले दृश्य आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद केले. YashodaNagar चौकातून चारही बाजूने वाहने काढताना वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागली. फार दिवसा ढगाळ वातावरणाने काळोख पसरल्याने वाहन चालकांना वाहनावरील लाईट लावण्याची वेळ आली. तर दुसरीकडे शाळा सुटल्यानंतर विद्यार्थ्यांनी संततधार पावसाचा आनंद लुटला. जोरदार पावसामुळे अनेक रस्त्यावरून गुडघ्याभर पाणी वाहताना दिसून आले. नाली तुडुंब भरली तर महादेवखोरी परिसरात उंच टेकड्यांवरून वाहत असलेल्या पावसाच्या पाण्याने येथील रस्ते सुद्धा जलमय झाल्याचे दिसून आले.
कॅमेरामॅन सागर ताळेसह मी अजित शृंगारे, पात्र Vidarbha Matadar, Amravati.